आवाज बागलाणचा, सदैव जनतेसोबत.
लहानपण देगा देवा, मुंगी साखरेचा रवा, या तुकाराम महाराजांच्या उक्तीप्रमाणे लहान असताना आपण नाचू शकतो, बागडू शकतो, खेळू शकतो, हिंडू शकतो, फिरू शकतो, अगदी मनात येईल ते करू शकतो. परंतु मोठं झालं की जबाबदारी अंगावर पडते आणि माणूस जबाबदारीने वागू लागतो. त्यामुळे लहानपणीच्या सर्वच गोष्टींतून तो नाईलाजानं बाहेर पडतो. मात्र तुकाराम महाराजांच्या या उक्तीचा प्रत्यय विक्रमगड तालुक्यातील एका शिक्षकाकडे पाहून येतोय. कारण अगदी तरुणाईला लाजवेल असं व्यक्तिमत्व आपल्या शाळेतील चिमुकल्या विद्यार्थ्यांना नृत्य शिकवणारे हे शिक्षक आहेत पालघर जिल्ह्यातील एका जिल्हा परिषदेच्या शाळेतील. शाळेमध्ये होणाऱ्या सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये विद्यार्थ्यांना नृत्य शिकविणारे हे शिक्षक आहेत जिल्हा परिषद प्राथमिक शाळा केव या गावातील. आपल्या शाळेतील चिमुकल्यांना आम्ही जातीचं शेतकरी, खातो कष्टाची भाकरी या सुंदरशा गाण्यावर नृत्य शिकवतात. अगदी कुठलीही लाज न बाळगता या नृत्यकलेमध्ये इतके भान हरपून गेलेत की मुलांबरोबर लहान असल्याचा आनंद ते घेत आहेत. आजच्या सोशल मीडियाच्या जमान्यात शहरातील विद्यार्थ्यांना नृत्य शिकवण्याची गरज पडत नाही, कारण शहरात असणारे नृत्याचे विविध कोर्सेस, डान्स क्लासेस त्यांच्यासाठी पावलोपावली उपलब्ध असतात. मात्र आजही गावखेड्यातील विद्यार्थ्यांना अशा सुखसुविधांचा मोठा अभाव आहे. तिथे कुठलीही डान्स अकॅडमी किंवा डान्स कोर्सेस उपलब्ध नसतात. मात्र तरीही विद्यार्थी इतके सुंदर नृत्य करतात तरी कशी, तर त्याचं सर्व श्रेय या शाळेतील शिक्षकांना जातं. असेच हे जिल्हा परिषद शाळा केव येथील शिक्षक संदीप गोविंद पोपळघट विद्यार्थ्यांना इतक्या सुंदर पद्धतीने नृत्य शिकवतात की त्यांच्यापुढे एखाद्या डान्स अकॅडमीतील डान्सरही कमी पडेल. आणि विद्यार्थीही अगदी हुबेहूब ही नृत्यकला, त्यातील विविध बारकावे, वेगवेगळ्या नृत्याच्या स्टेप अगदी सुंदर पद्धतीने करताना दिसून येत आहेत. आम्ही जातीनं शेतकरी, खातो कष्टाची भाकरी हे शेतकऱ्यांच्या जीवनावरील निवडलेले हे गीत आणि विद्यार्थ्यांबरोबर शिक्षकांनी घेतलेला हा मनमुराद नाचण्याचा आनंद, यातून त्यांच्या निरागस, बेधडक आणि बिनधास्त वागण्याचं दर्शन होत असल्यानं हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल झाल्यामुळे या शिक्षकाचं सर्वत्र कौतुक केलं जात आहे. खरोखर या बेधडक आदर्शवत शिक्षकाला आणि त्यांच्या संस्कारमय चिमुकल्यांना आवाज बागलाणचा या न्यूजकडून मनपूर्वक सलाम.
माझ्या ढवळ्यानी पावळ्याची जोडी जीवाहून प्यारी. माझ्या ढवळ्यानी पावळ्याची जोडी जीवाहून प्यारी. आम्ही जातीच शेतकरी, खातो कष्टाची भाकरी. आम्ही जातीच शेतकरी, खातो कष्टाची भाकरी.
आम्ही जातीच शेतकरी, खातो कष्टाची भाकरी. आम्ही जातीच शेतकरी, खातो कष्टाची भाकरी.